तर नमस्कार सगळ्यांना, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? तर आम्ही बघा कोणत्या पॉइंटवर आलो इकडे.
कोणत्या पॉईंटवर आलाय हो तुम्ही?
आम्ही आलोय बघा आता शिखर शिंगणापूरला.
हा, हर हर महादेव.
हर हर महादेव. तर आज श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार आहे. मग म्हटलं चला, खूप दोन तीन वर्ष झालं नुसतं जाईल जाईल म्हणतोय, तर आज मुहूर्त लागलाय. तर हा, तर इथं मेन मेन पॉइंटला इथं थांबलोय.
तर आता घाट चढून वर आलोय आपण. दाखव तिकडे घाट आता.
आणि इकडे घाट बघा, इकडे अशा गाड्या इकडून इकडून असं खाली पूर्ण असं <laughs> इथं खाली बघा, असं पूर्ण असं खाली बघितलं की असं डोळं फिरायला लागले ते.
पुढं खाली दरी आहे.
<laughs> तर छान वाटायला लागलं, मस्त वाटायला लागलं. तर आता आम्ही का नाही फोटो बिटो काढून घेतो आणि हा मंदिर वगैरे दाखवते मस्त छान.
पुढं अजून दाखवतो मंदिरात.
तुम्ही आले असाल कधी तर कमेंट मध्ये सांगा आम्ही आलोय म्हणून. आणि ज्यांना कोणाला यायचंय त्यांनी नक्की आवर्जून दर्शन घ्यायला या.
या. हा,
आता एंट्री मारली आहे बघा, आता मंदिराच्या जवळ जवळ आलोय आता. आता इकडं
जवळ नाही, मंदिर लय लांब आहे अजून. आपण खाली नाही, खाली आता तिकडे हे आलोय.
खाली आहे काय?
हा,
अच्छा, इकडं गाड्या पार्किंग लावून बघा चालत जाते ते.
आता इथं गाडी लावून
तर आपण आता गाडी कुठं लावायची आपल्याला काय माहिती, वरती न्यावं लागेल गाडी.
काय डोका चालणार.
चला वरती जाऊ द्या.
जाऊ दे वर.
आलो बघा आता मंदिराच्या जवळ जवळ जवळ, म्हणजे लय जवळ आलोय. दहा रुपये दिल्यासारखं गाडी गाडी आपली मंदिराच्या जवळ आली आहे का नाही?
मग काय,
<laughs>
आता वर वर जाते मंदिरापाशी.
वरती डायरेक्टली.
हा,
चला मग चला. बघा कसं दिसतंय पूर्ण खाली.
काय नाही, वर नाही आलाय गाडी.
तुम्ही तर गाडी डायरेक्ट मंदिराच्या जवळच आणल्या.
हा, मग तुला मी म्हणलं ना तिथं मागाशी मंदिरापाशी. आता इथं घेऊया नारळ, फुलं, बेल घेऊया आणि जाऊया.
हा घ्या घ्या.
इथे चप्पल ठेवूया इथं.
हा चप्पल ठेवा. बघा इकडं मंदिर आहे, इकडं मंदिर आहे.
गर्दी गर्दी आहे.
गर्दी खूप गर्दी आहे
दर्शन बारीला कोण थांबायचं?
दर्शनासाठी.
किती जाई? आपण आता घेतलंय सगळं प्रसाद वगैरे.
तर चला, हा चला
चप्पल ठेवायचंच इथं ठेवा गाडी. इथनं चला असं.
चला. काय घेताय?
पेढा.
छान आहे का? घ्या खावा. कसा लागतोय टेस्ट?
शंभर
घ्या द्यायला. घेतला का?
शंभर द्या.
पैसे द्या, पैसे द्या की.
हा, द्या की.
तर चला आता पेढा घेतला, आता आपण जाऊया मंदिरामध्ये. चला चला चला. नको नको.
आलो बघा महादेवाच्या अंगणात आलो.
आले का?
महादेवाच्या अंगणात आलो आता.
चला,
चला आपण आता नारळ बिरळ हे करूया, दाखवा सगळं आता.
कशी आहे गर्दी?
हे गर्दी एक नंबर आहे.
हाय का नाही?
होय.
तर चला आता आतमध्ये बघू कसं होतंय. खूप दिवसातून
दर्शनाला तर लय रांग आहे. दोन दिवस दर्शन व्हायचं नाही एवढी रांग आहे.
खूप दिवसातून आज मुहूर्त लागलाय मंदिरात यायला तिकडं. तर चला पहिलं दर्शन घेऊ आणि मग बाकीचा परिसर तुम्हाला आणखीन दाखवते. दर्शन तर आम्ही बाहेरनं घेतलंय बरं का.
गर्दी खूप आहे एकदम.
गर्दी म्हणजे आम्हाला चार पाच तास नाही, आपल्याला चांगले आठ वाजले असत्या तिथं.
चार पाच तास तर नंबर येणार नाही. होय.
तर बाहेरूनच दर्शन घेतलंय. आता बघू जर नेक्स्ट टाइम जर आलो तर कधी डायरेक्ट मंदिरामध्ये जाईल, एंट्री मारेल. खूप दिवसातून मंदिरात आलोय हे महत्वाचं आहे, हाय का नाही?
मग काय तर वारी वारी पोच झाली आता.
तर चला हा, तर आता बघू थोडा वेळ इथं बसतो आणि मग जायचं आपल्याला.
हा
चला कुठेतरी आपण बसूया.
चला.
चलो.
दारासाठी देणगी आली. शंभू महादेव त्यांचं कल्याण करो.
ऐ ग बाई, कसं आहे कसं आहे?
कसं आहे कसं आहे गोल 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 काय भुयारात गेलं बघते ना.
एक नंबर एक नंबर. भुयारातनं गेल्यासारखं वाटतंय. <laughs> वा वा.
कुठं चालली आपण?
आ आपण बाई तिकडं गुपित लिंगाकडे चाललोय.
कुठं चाललोय आपण आता? हा आता गुपित निघालं तरी चला आपण बघूया ना जरा.
हा छान आहे छान आहे, मस्त आहे.
काय
भुयारातनं चालल्यासारखं.
हा मागं दाखव.
ऐ ग, इकडं बघा, इकडं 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 वाढणार कशी उड्या मारायला लागले ते का? हो का हो का. तर चला आता जाऊया आपण आता खाली. हो का? होय माकड.
शंकर गोळ्या फुटान काय बनणार.
आता इथून मी तर पहिल्यांदाच चालले बरं का आता इकडे. तर बघूया आपण आता कसं आहे काय आहे इकडचा नजारा आहे का नाही.
मग चांगला आहे.
आणि मेन म्हणजे गुपितलिंग मला बघायचंय कसं आहे ते.
चल की बघ.
हा चला, छान वाटतंय ना, एक नंबर.
मग एक नंबर नाद कराय नाही,
इकडं अशा पायऱ्या ते आहेत बघा,
एक नंबर नाद करते काय असं आहे.
यावंच लागतंय.
एकच नंबर पिर आहे. हा यावाच लागतंय.
पेरू खायला इकडं शिखर शिंगणापूरला एवढा लांब.
हा हा
पट्ट बोलायचं नाही.
हा नाही तर नाही.
हे बघा नंदीच्या तोंडात नाही यायलंय पाणी आहे का.
हा
धुवा धुवा हात पाय तोंड.
चला. नाही नाही कसं आहे?
नारळ वाहा, फुल वाहा.
ओम नमः शिवाय. ओम.
चला चला मावशी, चला चला, बसून बसून नाही, निवांत जरा उरका पटापटा. चला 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 चला, पटापटा पटा चला. नारळ वाह्याचा शेंडी देवावर करा, फोडत नाहीत नारळ. करा दक्षिणा करा इच्छेनं महादेवाला. चला चला, पट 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 चला.
चला.
तर बघा इकडं सगळीकडे पाणी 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 पाणी. कसं आहे
गुपित लिंगाला इथनं वरनं पाणी डोंगरात नाही ऑटोमॅटिक.
डायरेक्ट डोंगरातनं पाणी.
हा
एकच नंबर, विषय हार्ड.
हा
हर हर महादेव.
हा, चला घसरतं इथं खाली ना चला.
चला मग काय तर दर्शन वगैरे झालं इथलं गुपितलिंगाचं. तर आता चाललोय आता मी, बघू आणखीन कुठे काय दर्शन वगैरे आहे का बघते.
काय करत
हो इकडून चला, नाही चला इकडून चला व्यवस्थित.
घसरते
चला जाऊया आपण आता घरी.
तिकडे रे वर रे.
तर चला आता आम्ही चाललोय घरी. आता घाट उतरायचं चालू आहे बघा, आणि एकदम स्लो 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 चालू आहे. कसं आहे, कसं वाटतंय?
एक नंबर, एक नंबर. दमादमाने उतरतो एकदम त्याच्यामुळे.
हा मग काय तर भीती वाटते एकतर, <laughs> मला भीती वाटते की.
आनंद आनंद घेत उतरतोय, भीती नाही वाटत, आनंद घेत उतरतोय.
<laughs> तर चला छान वाटलं, मस्त वाटलं फिरून डोंगरा डोंगराने, हाय का नाही.
हा हा
तर चला जाऊया आपण आता घरी. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट मध्ये सांगा.
नक्कीच सांगा, नक्कीच सांगा.
हा नक्कीच सांगा.
चला बाय.
चला चला चला. इकडं वळ, इकडं वळणं भरपूर आहेत बघा हो इकडं.
हा बघ पुढच्या गाड्यावर जाऊ द्या.
तर टर्न मारून आता तिकडं तर नाही का, हा असं यावं लागतंय. तर चला, जर कोणाला यायचं असेल शिखर शिंगणापूरला तर श्रावण महिन्यात छान वाटतं. गर्दी भरपूर आहे पण जास्त आतमध्ये काही एंट्री होत नाही लवकर, बाहेरूनच दर्शन घेतलंय. तर मी कधी नेक्स्ट टाइम गेले तर आत गेल्यानंतर दर्शन घेणार आहे. तर चला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चला बाय बाय, बाय करा.
Bye bye.